अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा. अंगारकी संकष्टी निमित्त हजारो भाविकांनी रेडीच्या द्विभुज गणपतीचं दर्शन घेतलं. पहाटेपासून श्री गजाननाच्या दर्शनाला भाविकांनी रांगा लावल्या होत्या. सिंधुदुर्गसहित गोवा, बेळगाव, कोल्हापूर, मुंबई, पुणे आदी भागातून मोठ्या प्रमाणात भाविकांनी श्री गजाननाचं दर्शन घेतलं. यावेळी भाविकांनी श्री गजाननाला केळी, नारळ, दुर्वा, जास्वंदीची फुलं, हार अर्पण केले. यावेळी भाविकांना योग्य प्रकारे दर्शन व्हावं यासाठी श्री गजानन देवस्थान रेडी नागोळेवाडी यांच्या वतीनं चोख नियोजन करण्यात आलं होतं. तर भाविकांना खिचडीच्या प्रसादाचंही वाटप देवस्थानच्या वतीनं करण्यात आलं. श्री गजाननाच्या दर्शनासाठी मंदिरापासून सुमारे 200 ते 300 मीटरपर्यंत भाविकांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. तर दुपारपर्यंत गणपती मंदिरापासून माऊली मंदिरापर्यंत चारचाकी गाड्यांच्या रांगा लागल्या होत्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.